तुम्ही धान्य हे सवलती देताना हे देऊ नका, लोकांना जे पैसे टाकताना खात्यावर ते पण देऊ नका, पण तुम्ही शिक्षणामध्ये याच्यात सवलती द्यायला पाहिजे.
निश्चितच.
खरं तर हे महायुतीचं सरकार आहे ना, हे लाचार झालेलं आहे. पण एवढं लक्षात घ्या, जर आम्हाला आरक्षण जर मिळालं नाही ना, शपथ छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला रस्त्याने फिरू देणार नाही आम्ही.
पाटलाला मी ते सांगितलं की सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी राजकारणात पडू नये. मी स्वतः 15 वर्षापूर्वी अण्णासाहेब जावळे पाटील, शैलेंद्र पाटील, आम्ही क्रांती सेना पक्ष काढला होता आणि ती फेल गेला आम्ही तो.
नमस्कार, Sattakaran आपलं स्वागत आहे. आपण बघतोय राज्यभर एक निवडणुकीचा मोठा माहोल तयार झालेला आहे आणि आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळे प्रश्न जाणून घेतात. निवडणुकीचा नेमका माहोल काय आहे, कल कुणाच्या बाजूने आहे, हे सगळं जाणून घेत आहोत. मी आहे आता सध्या छत्रपती संभाजीनगर येथील krantichauk या परिसरामध्ये आणि आपण जाणून घेणार आहोत मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेला लढा केवळ मराठवाड्यापुरताच नाही तर तो महाराष्ट्रात कसा वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात पोहोचला आणि त्या आंदोलनाचे नेमके आता या निवडणुकीमध्ये काय पडसाद उमटत आहेत, आपण बोलणार आहोत. आपलं नाव?
मीना थोरवे.
आपण आंदोलनामध्ये सहभागी होता, कसं बघता हो आंदोलनाकडे?
हो.
आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि सातत्याने आंदोलनाकडे दुर्लक्ष झालेलं आहे, काय बघता, कसं वाटतं तुम्हाला?
हे म्हणजे हे कसं आहे, राजकारणाची खिळी असल्यासारखं वाटतं मला. म्हणजे तुमचं फक्त राजकारण, जेव्हा तुमचे इलेक्शन वगैरे आले तर तुम्ही हे काहीतरी हे काढत राहता, पण जे मुद्दा आहे तो तुम्ही मांडतच नाही ना. मेन मुद्दा काय आहे याचा, किती दिवसापासून बरं असं 2 वर्षापासून नाही, यांचा लढा खूप दिवसापासून आहे. आणि मलाही असं वाटतं म्हणजे तुम्ही जाती जातीत तेढ निर्माण करण्यापेक्षा तुम्ही आरक्षण दिलं तर काय फरक पडणार आहे? तुम्ही एवढं तर माझं म्हणणं, तुम्ही धान्य हे सवलती देताना हे देऊ नका, लोकांना जे पैसे टाकताना खात्यावर ते पण देऊ नका, पण तुम्ही शिक्षणामध्ये याच्यात सवलती द्यायला पाहिजे.
निश्चितच. नमस्कार, आपलं नाव?
मीरा शशिकांत देशपांडे, शिवसेना महिला आघाडीचे vidhansabha संघटक आहे.
कसं बघता हो निवडणुकीमध्ये, काय वाटतं तुम्हाला, कुठल्या मुद्द्यांना बगल मिळाली?
काही जे उत्तर दिल्यानंतर.
पण विचारून घेऊयात की नेमकं काय कसं बघतायत आता आंदोलनामध्ये.
जय शिवराय. आंदोलन आजच नाही तर हे आंदोलनाची खरी सुरुवात 80च्या दशकापासून झालेली आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब पाटलाच्या नंतर सन्मान्य देवीदास वडजे सर असतील, त्यानंतर सन्मान्य अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या समर्थ नेतृत्वाखाली आम्ही काम करत आलेलो आहोत. तर आरक्षणाचा विषय आजकाल निघालेला नाही. हा विषय आता हा काही लोक आजकाल आलेत, नवीन जॉईन झालेत, त्यांना मागचा विषय माहीत नाही की लढाई कधीपासूनची आहे. आणि ह्या तिघांचंही बलिदान, स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचं बलिदान झालंय आपल्याला माहिती आहे, हुतात्मे अण्णासाहेब जावळेही झाले, देवदास वडजेही झालेले आहेत, सगळ्यांना माहिती आहे. कारण हे यांचं हुतात्म्य जे लोकांना माहीत नाही, बऱ्याचशा गोष्टी यांच्या म्हणजे ह्या सगळ्या आपल्या मेन महापुरुषांच्या ह्या थोड्याशा वंचित maratha समाजापासून राहिलेल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो, ओबीसी हा प्रवर्ग आहे. मी वारंवार सांगतो, ओबीसी आरक्षण नाही, ओबीसी घटनेत नाही, ओबीसी हा प्रवर्ग आहे सगळ्या जातींचा, सगळ्या जात समूहांचा. जेवढ्या 400 ते 450 जाती ह्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी प्रवर्गामध्ये आहे.
परंतु घटनेच्या 340व्या कलमामध्ये मी आजही सांगतो, SEBC socially आणि एज्युकेशनली बॅकवर्ड हेच आहे. घटनेच्या 340 कलम तेच सांगताय आणि शासनाने तेच केलंय. फक्त शासन चुकलंय एका ठिकाणी की राज्य सरकारला देण्याचे अधिकार नसताना राज्य सरकारने ते डिक्लेअर केले, ही सगळ्यात मोठी चूक आहे, कारण की हे सगळे अधिकार संसदेला आहेत.
गेल्या 14 महिन्यापासून मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू आहे, आपण बघितलंय. मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनातून आपल्याला काय मिळालं?
मला तरी वाटतं आज समाज एक झाला, ही समाजाची एकजूट झाली, हेच आम्ही मिळवलं असं म्हणता येईल. बाकीच्या ज्या कायदेशीर बाबी होत्या त्या मात्र दुर्लक्षित राहिल्या, हे मी आवर्जून या ठिकाणी सांगतो या लढाईच्या. आणि दुसरी गोष्ट, जे काही समाजाला फॅसिलिटीज दिल्या गेल्या आहेत, कुठल्याही सरकारने दिल्या काय दिल्या त्याच्यात आम्हाला जायचं नाहीये. परंतु त्याकडे जसं अण्णासाहेब पाटील असेल, सारथी असेल, 50% फी सवलत असेल किंवा मग पंजाबराव देशमुख वसतिगृह योजना, ह्या मला तरी वाटतं आता बंद पडण्याच्या मार्गावर आहे, तिकडे दुर्लक्ष झालंय असं माझं स्पष्ट मत आहे.
ताई, आपलं नाव?
जय जिजाऊ, जय शिवराय. मी सुकन्या भोसले, छत्रपती संभाजीनगर.
आपण सातत्याने आंदोलनात सहभागी होतात गेल्या 14 महिन्यापासून. कसं बघता हो आंदोलनाकडे तुम्ही? आता काय आंदोलनाचे परिणाम vidhansabha निवडणुकीमध्ये काय होतील?
हे बघा, आम्ही आंदोलन सतत चालू आहे, कारण आमचं हक्काचं आरक्षण आहे. मला हे कळत नाहीये की जर या महाराष्ट्रात जर 18 पगड जातीचं घेऊन छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य स्थापन करतात, मग मराठ्यांना काय डावललं जातं? खरं तर हे महायुतीचं सरकार आहे ना, हे लाचार झालेलं आहे. पण यांना इथं हा यांचा हिशोब जो आहे ना, यांना वर द्यावा लागणार आहे. इथं जर मराठा समाजाचे एक एक मुलं, गरीब मुलं आत्महत्या करताय, यांच्या फॅमिलीचं, यांच्या आई वडिलांचं जे मन दुखणार आहे कुठेतरी यांना भरावं लागणार आहे. यांनी मराठा समाजाला जर आरक्षण दिले नाही, हे बघा आमचा हा लढा तर चालू ठेवणार आहे. आता आम्ही आमची एकी अजून करू. आता जरांगे पाटलामुळं खूप समाज एकत्र आलेला आहे आणि जुने शिल्लेदार भरपूर आहे, जसे दाते काका आहे, युवा पिढी आहे, भाऊ आहे, सगळे सर्व एक आहे. पण आता समाज जागृत झालेला आहे की आपल्याला जर आरक्षण मिळालं नाही तर काय करायचं आहे. खरं तर एक मराठा लाख मराठा आणि कोटी मराठा झालेला आहे. जरांगे पाटलाचे आंदोलन, जरांगे पाटलांनी जर आदेश दिला तर किती लोक येतात. सर्वसामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, तो कोणता नेता नाही की कोणत्या पक्षाच्या निगडीत नाहीये, पण एका माणसाचा आदेश जर महाराष्ट्रातून सगळे मराठी जर एकत्र होत आहे तर ही ताकद मराठीची किती आहे हे सत्ताधाऱ्यांनी ओळखून घेतलं पाहिजे. पण एवढं लक्षात घ्या, जर आम्हाला आरक्षण जर मिळालं नाही ना, शपथ छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला रस्त्याने फिरू देणार नाही आम्ही.
निश्चितच.
जय शिवराय.
जय शिवराय. 14 महिने झाले आंदोलनाला. आंदोलनाच्या पदरातून काय पडलं हे बघतच आहोत आपण. पण आता आंदोलन पेटलेलं असताना याच्याकडे सातत्याने दुर्लक्ष झालंय आणि दुर्लक्ष झालंय. समाजाच्या मनामध्ये प्रचंड राग आहे. या रागाचं रूपांतर मतामध्ये होताना कसं बघताय तुम्ही? कुणाच्या बाजूने जाईल?
मुळात आम्ही 10 ते 15 वर्षापासून सगळे जो लढा देतोय, मराठा आरक्षण हा सामाजिक लढा आहे आणि राजकारण हा विषय मुळात नव्हताच. माझ्यासारख्या मुलीने तर उमेदवारीसाठी जरांगे पाटलांकडे फॉर्मही भरला नव्हता, कारण आमची कुठली राजकीय महत्वाकांक्षा नव्हती. त्यामुळे सध्या तरी माझ्यासारखी ज्या व्यक्ती तर सांगू शकत नाही की याचा फायदा कोणाला होणार, याचं नुकसान कोणाला होणार. शेवटी कसं आहे माहिती का, मराठा समाज जेव्हा निवडणुकीची वेळ येते, म्हणजे मी जरा स्पष्टच बोलते, निवडणुकीची वेळ येते तेव्हा सगळे पक्षांमध्ये पक्षाचे कार्यकर्ते हे विभागले जातात आणि हे सत्य आहे. आपण जरी म्हटलं की मराठा समाजाची एकत्रित वोटिंग दिसली म्हणून लोकसभेला चित्र दिसलं, जे वैचारिक लोक आहेत त्यांनी थोडा अभ्यास करावा. खरंच मराठा समाज निवडणुकीमध्ये लोकसभेला सुद्धा एकत्र झाला होता का? जेव्हा तुम्ही निवडणुकीचं गणित जेव्हा बघाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की संपूर्ण समाज आजही एकत्र नव्हता, लोकसभेलाही नव्हता.
16% आरक्षणाची जी सुरुवात झालेली होती ती आता कुठेतरी 10% येऊन ठेपलेली आहे. 6% मोठा फरक दिसतोय. त्या 10%बद्दलही लोक काही व्यवस्थित समाधानी नाही आहेत. काय कसं बघताय याच्याकडे?
मुळात प्रत्येक वेळी प्रत्येक सरकार हे तोंडाला पाणी पुसतंय. मुळात काय माहिती का की सगळ्यात पहिले सरसकट कुणबी करा महाराष्ट्रातले, मग नंतर सरकार मराठवाड्यातल्या कुणबी द्यायला तयार झाले होते, नंतर काय घडामोडी झाल्या तितके आपण ते सगळं महाराष्ट्र बघतोय. माझं काय मत आहे किंवा दाते भाऊंसारखे जे अभ्यासक आहेत त्या सगळ्यांचंही मत आहे की कॉन्स्टिट्युशनल ज्या प्रोव्हिजन्स आहेत, म्हणजे 50% जी कॅप आहे इंदिरा सहानीच्या जजमेंटनी घातलेली, ती जर कॅप काढली तर मराठा आरक्षणचाच काय चार जातींचा आरक्षणाचा मुद्दा हा मोकळा होईल आणि केंद्रातून जर आरक्षण भेटलं तर ते आरक्षण टिकाऊ राहील. उगाचच आपण जय भवानी जय शिवराय एक मराठा लाख मराठा करून पण समजा आंदोलन करूनच सगळेच प्रश्न सुटतात असे नाही, काही गोष्टी कायदेशीरही जाव्यास लागतात आणि घटनात्मकही जाव्यास लागतात असं माझं मत आहे. मला माहिती आहे, मी जेव्हा हे माझी स्पष्ट भूमिका मांडते मला ट्रोलही केलं जाईल, पण कुणाला तरी स्पष्ट बोलावं लागणार आहे.
मराठा समाजाचा जो आंदोलनाच्या निमित्ताने संताप तयार झालेला आहे, तर तो काय संतापाची जी लाट आहे ती कुणाला महागात पडेल?
संतापाची लाट कसं माहिती का, तिसऱ्यालाच लाभ होणार ह्या संतापाचा. जर जरांगे पाटलांनी जर उमेदवार उभे केले असते, एक व्यक्ती म्हणून सांगते मी, समाजातली एक सामान्य व्यक्ती म्हणून, जरांगे दादांनी जर उमेदवार उभे केले असते तर त्याचा निश्चित फायदा महायुतीला झाला असता, आणि जरांगे दादांनी जर उमेदवार नाही उभे केले तर त्याचा निश्चित फायदा महाविकास आघाडीला होणार आहे. हे दोनही जे वास्तव आहे ते सगळ्यांच्या समोर आहे.
निश्चितच निश्चितच.
मी बोलून पुन्हा यांना बोलू, सगळ्यांना, यांना अभ्यास सगळे त्यांना वेळ लागला त्यांना मी बोलून जातो.
दाते पाटील दाते पाटील आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की मराठा आंदोलनाकडे नेमकं आता तुम्ही कसं बघताय, की आंदोलन खूप मोठं झालं, प्रश्न सुटले नाहीत, असं आंदोलन परत उभं राहील?
नाही, मुळात मी कायदेशीर दृष्टिकोनातून मराठा आरक्षण मिळावं या विषयावर काम करत असल्यामुळे आंदोलनात्मक बाबीबाबत मी काही सांगू शकणार नाही, पण आपण जर कायदेविषयक आणि घटनात्मक तरतुदींची माहिती जर मला विचारली तर मी नक्की सांगेन.
नाही, तरतुदीवर आपण सातत्याने बोलत आलोत. आपण तरतुदीत देखील तुम्ही स्वतः त्याचे अभ्यासक आहात, तुम्ही केलेलं कामही आपण बघितलंय, पण आपण याच्यावरच अजून किती दिवस चर्चा करणार आहोत? प्रश्न सुटेल, प्रश्न सुटण्यासाठी काय वेगळं काय केलं पाहिजे तातडीने सुटण्यासाठी?
वेगळं काही तातडीने
आता 80 पासून, 1980 पासून बघतोय आपण आंदोलन सातत्याने सुरू आहेत आणि ह्या गोष्टी होतच राहणार, पण ह्या लवकर सुटण्यासाठी काय?
एक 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 प्रश्न सुटत गेलेला आहे, एक एक बाबी पुढे आलेल्या आहेत. पहिल्यांदा आयोगाची स्थापना होती, खत्री आयोगापासून खत्री आयोगाची स्थापना आली, त्याच्यातून पुढे डेव्हलपमेंट झाली, सराफ आयोग आलं, भाटिया आयोग आलं, या अशा वेगवेगळ्या आयोगातून एक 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 प्रश्न पुढे सरकत सरकत तो आता गायकवाड आयोगापर्यंत आला. आणि गायकवाड आयोगाने जे आरक्षण राज्य शासनाकडे शिफारस केली होती ते सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग असं दिलेलं होतं. त्याच्यामुळे हा प्रवर्ग जो आहे तर आता याच्यामध्ये चांगलं काम जर राज्य शासनाने केलं, राज्य शासनाने अधिक गांभीर्याने घेतलं तर इंदिरा साहनी प्रकरणामध्ये जातीच्या निकषावर दिलेलं आरक्षण 50%च्या पुढे नसावं असं म्हटलेलं आहे. आणि नेमकं आता SEBC आरक्षण जे दिलेलं आहे असं राज्य शासन म्हणतं ते जातीच्या निकषावर नसून ते सामाजिक आणि शैक्षणिक मागास दृष्टिकोनातून दिलेलं असल्यामुळे तो निकष याला लागू होत नाही. याची मांडणी योग्य पद्धतीने झाली तर मिळणार आहे.
आता महायुतीचं सरकार येईल किंवा महाविकास आघाडीचं सरकार येईल, काय वाटतं हो तुम्हाला? सरकारमध्ये जरी बदल जरी झाला तर हा तातडीनं प्रश्न सुटेल?
नाही, याच्यामध्ये मानसिकता जर दोन्ही या एकमेकाच्या विरोधात काम करणाऱ्या लोकांनी जर घेतली तर मानसिकता बदलली तर अवघं 24 तासाचंच काम आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटने एक साधी अमेंडमेंट जर केली आणि मर्यादा वाढवली तर देशभरातल्या आरक्षणाच्या अपेक्षेमध्ये असलेल्या सर्व वर्गाला न्याय मिळणार आहे.
निश्चितच. माणिकराव शिंदे पाटील आहेत, सुरुवातीपासून आंदोलनामध्ये सहभागी असतात, वेगवेगळे प्रयोग आंदोलनाचे देखील त्यांनी केलेले आहेत. ते आता या आंदोलनाकडे नेमकं कसं बघतायत आणि या आंदोलनाचा जो राग तयार झालेला नेमकं तो कुणाच्या बाजूने जाईल, आपण त्याच्याकडून जाणून घेऊयात. काय स्वागत आहे तुमचं.
बघा, मराठा आरक्षण हा राजकीय मुद्दा नाही, माझं असं मत, माझं स्पष्ट मत आहे. विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो, कुणीही या मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा फायदा घेऊ नये. जर मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडायचा असेल तर विरोधक आणि सत्ताधारी एकत्र मिळून सोडवला पाहिजे, पुन्हा एकाचा नाही.
पण ते येत नाहीत ना सोबत.
मग ते सांगतोय मी, या दोघाला एकत्र आलं पाहिजे. आणि मी सगळ्या समाजाला मी सांगतो की तुम्हाला जे वाटतंय ते मतदान करा, पुन्हा एका बाजूने मतदान करायचं नाही. कारण मराठा आरक्षण मुद्दा हा सर्वांचा आहे, एकट्याचा नाही. काँग्रेसचा आहे, राष्ट्रवादीचा आहे, शिवसेनेचा आहे, बीजेपीचा आहे, मनसेचा आहे. सगळे लोक एकत्र आले पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे, या मताचा आहे. जरांगे पाटलाला मी ते सांगितलं की सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी राजकारणात पडू नये. मी स्वतः 15 वर्षापूर्वी अण्णासाहेब जावळे पाटील, शालिनीताई पाटील आम्ही क्रांतिसेना पक्ष काढला होता आणि ती फेल गेला आम्ही. तोच अनुभव मी त्याला सांगितला आणि त्यांनी ऐकलं, त्याचा मला आनंद आहे. त्यामुळे मराठा समाजाची आज इज्जत राहिलेली आहे. आपण राजकारणात नाही गेलं पाहिजे. राजकारणात न जाता मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो.
निश्चितच. ताई, आपलं नाव?
डॉक्टर मनीषा मराठे.
तुम्ही सातत्याने आंदोलनात सहभागी होता.
मनोजदादांना खूप जवळून बघितलेलं आहे. मनोजदादा सोबत नाही म्हटलं तर 10 वर्षापासून काम करते. मनोज जरांगे पाटलांचा त्याग, संघर्ष आपण सर्व महाराष्ट्रानेच पाहिला आहे.
14 महिन्यामध्ये मराठा समाजाला काय मिळालं?
14 महिन्यामध्ये मराठा समाजाला सगळ्यात पहिले एक आदर्श, प्रामाणिक, निस्वार्थी नेतृत्व मराठा समाजाला मिळालं, जे की आता याच्या अगोदर आपल्याला तसं आपण दिशाहीन होतो की आपल्याला कोणाकडे जावं कोणाकडे नाही. कारण आपण 2016चा क्रांती मोर्चा पाहिला, 58 59 मोर्चे काढले, पण त्याला नेतृत्व नव्हतं, चेहरा नव्हता. आणि नंतर मग त्या जे काही क्रांती मोर्चे झाले ते क्रांती मोर्चे हे नंतर अविश्वासामुळे ते पांगले गेले. मग जवळपास 7 वर्ष समाजाला वाट बघावी लागली, कोणाकडे आपण जावं, आता कोणत्या दिशेने. मराठा आरक्षण प्रश्न सोडवणं गरजेचंच होता, पण त्या निमित्ताने म्हणून मनोज जरांगे पाटलासारखं एक प्रामाणिक आणि एक क्लीन चिट नेतृत्व समाजाला मिळालं, याच्यामध्ये आमचा खूप मोठा आनंद आहे. तुम्ही जे म्हणता की समाजाला काय मिळालं, तर सगळ्यात पहिलं मराठा समाजाला एक नेतृत्व, एक नेता मिळाला. दुसरं म्हणजे 57 लाख कुणबीच्या नोंदी सापडल्या, ज्या की आपल्या सरकार दरबारी होत्या, आपल्याला माहिती नव्हतं, पण संघर्ष होता मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे, त्यागामुळे हे सरकारला करावं लागलं आणि त्या नोंदी सापडल्यामुळे आज नाही किती नाही म्हटलं तर 1.5 ते 2 कोटी मराठा समाजाला आज प्रमाणपत्र मिळतंय. आणि आज अनेक मुलं जरांगे पाटलाकडे भेटायला जातात की आमचं MBBS ला नंबर लागला, आमचं PSI पदी नियुक्ती झाली. हा सगळं हे श्रेय सगळं मनोज जरांगे पाटलाला जातं. तिसरं म्हणजे मुलींना शिक्षण मोफत झालं. आज मुली आपण म्हणतो की मुलींसाठी शिक्षण मोफत करायला पाहिजे होतं, पण ह्या लढ्यामुळेच मुलींना शिक्षण मोफत झालेलं आहे. नाही म्हटलं तर असं नाही की खूप काही मिळालं आहे या संघर्षामधून आणि या त्यागामधून. फक्त आता 50% आतली जी अट होती जरांगे पाटलाची, तेवढं एक आपलं आरक्षण जर मिळालं असतं हा प्रश्न सगळ्या या ठिकाणी संपत होता.
आंदोलन पुन्हा एकदा उभं राहील,
शक्य उभं राहायलाच पाहिजे. आंदोलन एकदा परत उभं राहणार आहे, कारण आपण राजकारणाकडे न जाण्याची भूमिका घेतलेली आहे. आपण राजकारणाकडे न जाण्याची भूमिका घेतलेली आहे, त्यामुळे आपला हा सामाजिक लढा हा राजकीय नाहीच आहे. आणि काही लोकांनी जेव्हा राजकीय लढ्याला आपण जायला पाहिजे, तरी मनोज जरांगे पाटलांनी त्यांना अट घातली होती की हा सामाजिक लढा आहे, राजकीय नाही आणि कुठल्या एका जातीवर राजकारण करता येत नाही. हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे गणित पाटलांना कळलं, त्याच्यामुळे राजकीय भूमिकाकडे पाटील गेलेले नाही.
नक्कीच. आपलं नाव?
मी डॉक्टर गणेश गोळेकर.
तुम्ही मराठा मोर्चाच्या अनुषंगाने वगैरे तुमचं पुस्तक आहे, तुम्ही पुस्तक एक लेखक म्हणून, अभ्यासक म्हणून, साहित्यिक म्हणून तुम्ही आंदोलनामध्ये सातत्याने सहभागी झालात आणि कव्हर केलंय. कसं बघता आंदोलनाकडे सध्या, काय वाटतं एकंदरीत तुम्हाला?
मराठा समाजाची अवस्था फार वाईट झालेली आहे. अगदी म्हणजे ज्यांच्याकडे 100 एकर जमीन होती त्यांची मुलं आज दुसऱ्याची तर सालान आहेत, कुठं विटभट्टीवर कामाला आहेत, कुठं हमाल म्हणून कामाला आहेत. काही आमच्या मराठा भगिनीला काही ठिकाणी मोलकरीण म्हणून कामाला जावं लागतंय. काही काही मराठा बांधव तर राज्यात नाही तर परराज्यात ऊसतोडीला गेलेले आहेत. इतकं वाईट अवस्था झालेली आहे. आणि आरक्षण मिळते कशावर? आरक्षण फक्त सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणावर मिळते. अनेक लोक चुकीच्या पद्धतीने मांडणी करत आहेत की मराठा समाज श्रीमंत आहे, मराठा समाज सत्ताधारी आहे, मराठ्याच्या संस्था आहेत, कारखाने आहेत. अहो किती टक्के लोकांचे आहेत ते?
मुठभर लोकांचे आहेत, बाकीच्यांची काय अवस्था आहे? आणि म्हणून जरांगे पाटील हे 50%च्या आतील आरक्षण मागतात. 50%च्या आतील आरक्षण का, कशासाठी? तर अनेक उच्च न्यायालयांनी 50%च्या आत आरक्षण असावं अशा प्रकारचे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. सुप्रीम कोर्टाने सुद्धा अनेक प्रकरणामध्ये 50%च्या आत आरक्षण असावं असे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. संसदेत 105व्या घटना दुरुस्तीच्या वेळी सुद्धा आरक्षण मर्यादा वाढवायची नाही असं ठरलं, म्हणजेच 50% आरक्षण असावं असं ठरलेलं आहे. आणि म्हणून आणि सरकार दुसऱ्या बाजूला काय सांगते, सरकार आम्ही सारखी दिली, आम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाचं पुनरुज्जीवन केलं, आम्ही हे दिलं. तर सरकार फक्त भूलभुलैया करत आहे. सारथी दिली, किती किती जाती सारथीत, सारथीमध्ये कुणबी आहे, कुणबी मराठा आहे आणि मराठा कुणबी आहे आणि मराठा आहे. मग मराठी या तीन जातींना जे मिळते ते मराठ्याला आरक्षण का मिळत नाही? किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ म्हणतात, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ सर्व आर्थिक दृष्ट्या मागासांसाठी आहे आणि मग फक्त मराठ्यांसाठी, म्हणजे बाकीच्यांच्या योजना मराठा समाजाच्या नावानं थोपवण्याचे प्रयत्न आहेत. डिसेंबर 2016 मध्ये मराठा विद्यार्थी मुलांसाठी मुलींसाठी प्रत्येक जिल्ह्याला एक वसतिगृह असं 36 जिल्ह्यामध्ये 72 वसतिगृह निर्माण करण्याची मागणी डिसेंबर 16 मध्ये मान्य केली होती. आणि त्यावेळेस सन्माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते. आणि आज अद्याप आज 4-5 अपवाद सोडले तर सगळे वसतिगृह हवेतच आहेत. आणि ओबीसींची मागणी म्हणजे ओबीसीला दिलं पाहिजे, आम्ही त्याचं स्वागतच करतो, परंतु त्यांची एक वर्षापूर्वी मागणी केली आणि 52 वसतिगृह आज सुरू झालेले आहेत. यांनी जाती जाती तेढ निर्माण करून दिलेला आहे, हे राज्यकर्त्यांनी करून दिलं आहे. मराठा ओबीसी हा एक आहे, गावगाड्यात एका ताटात जेवतात, सगळे एकमेकाच्या लग्नाला जातात, सगळे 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 एक आहेत. हे फक्त राज्यकर्त्यांनी. आणि मुळात मराठा आरक्षणाचा लढा गरीब मराठा विरुद्ध प्रस्थापित मराठा असा आहे, तर या राज्यकर्त्या लोकांनी मराठा ओबीसी असं त्याला स्वरूप दिलेला.
निश्चितच आपण बघितलं तर आपण मराठा क्रांती मोर्चा असेल, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन असेल, या आंदोलनामध्ये सातत्याने सहभागी असलेले हे सगळे बांधव आहेत. आंदोलन कसं सुरू झालं, आंदोलनाच्या दरम्यानच्या गोष्टी, सरकारकडे सातत्याने मागणी, या लोकसभा निवडणुकीमध्ये बसलेला फटका, विधानसभेमध्ये नेमकं आता काय कुठल्या बाजूने वातावरण जाईल हे जाणून घेतलं आहे. आणि त्याचबरोबर 14 महिन्याच्या या लढ्यामधून नेमकं आपल्याला काय मिळालं हे देखील मराठे ताईंनी हे याच्या नोंदी सांगितलेल्या आहेत. आता हे आंदोलन निवडणुकीच्या नंतर नेमकं कुठल्या टप्प्यावर जाईल, महायुतीचं सरकार असो किंवा महाविकास आघाडीचं सरकार असो, सरकार कुणाचं येऊ किंवा तेच रिपीट होऊ, पण मराठा समाजाचे प्रश्न सुटणार आहेत का हेच आपल्याला बघावं लागणार आहे.